Beed citizen live update.
Ashti तालुक्यातील वाहिरा गावात दोन सख्ख्या भावांची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली, तर एक जण गंभीर जखमी झालाय. आपसातील वादातून घडलेल्या या घटनेमुळे आष्टी तालुक्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी आठ संशयित आरोपींना ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान या घटनेनंतर महिलांच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. कुणाच्या बदल्यात खून हेच आम्हाला पाहिजे, त्यांनी जशी आमची लेकरं उघड्यावर आणली तशीच त्यांची लेकरं उघड्यावर आली पाहिजेत, अशा भावना उपस्थित महिलांनी व्यक्त केल्या. बीड जिल्ह्यातील आष्टी आष्टी तालुक्यात असलेल्या वाहिरा या गावात आदिवासी समाजातील नातेवाईकात असलेल्या जुन्या वादातून ही घटना घडली आहे. या घटनेत अजय भोसले आणि भरत भोसले यांचा जागीच मृत्यू झालाय, तर कृष्णा भोसले गंभीर जखमी असून त्याला अहिल्यानगर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. खून झालेले दोघे जख दोघे आणि जखमी असलेला कृष्णा हे सख्खे भाऊ आहेत. गुन्ह्यातील हवे असलेले इतर गुन्हेगारांचा तपास करण्यासाठी तीन पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे यांनी दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्हा चर्चेत आला असून त्यातच आष्टी तालुक्यात दोन सख्ख्या भावांची हत्या झाल्याच्या घटनेने आता खळबळ उडाली आहे.
गायांकडे होते, ते आले, दिराला मारलं तिथं. आधी मराठ्याचं पोरगं ते देवाला चालले होते तुळजापूरला, तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा, मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही. त्या त्यांना दुसरे गोळा करून ठेवलेले ह्यांना माहीतच नाही, मराठ्याच्या पोराला आणि दिराला. आणि हे म्हणले, म- दीर म्हणला की ह्याला मारूनच टाकलंय म्हणून, पण ह्यांना येऊस तर सगळं ह्यांना मारलं नाही काय माहित, पण मारलं ह्यांना येऊस तर. मग आले सगळे गोळा काय झालेले माहीतच नाही. मग अंधार पडता त्यांना मारलं, गोळा झालेले का घट खड्ड्यात लापलेले होते ते, आणि गपचीप येऊन मारलं त्यांना. विलास आजीनाथ भोसले हा, आणि भरत विलास भोसले त्यांना जाग्यावर आजीनाथला असं मारून ह्याच्यात खड्ड्यात टाकलं आणि भरतला तर सडकावर टाक
अरे मरेल नको नको बोल, जीवताना बोल मारणार ना.
रोडवर टाकलं.
रोडवरच टाकलं मारून. आम्हाला लई वाढून माहीत झालं, मारून टाकलं, आम्हाला माहीत नव्हतं. मग ते दुसरं प ते भरतचं पोरग मा त्यांनी फोन लावला की म, बाप्पाला आणि त्याला मारून टाकलं म्हणून असं म्हणले. मग आम्ही तिथून आलो, आम्हाला गाडीच भेटली नाही. मग आम्ही टेम्पो करून आलो, तिथून पिकअप करून आलो.
आम्हाला आमचं खून पाहिजेत,
सांगणारे काय नाही, आमच्या खुनाबद्दल खून पाहिजे आम्हाला, दुसरं काय नाही.
आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे.
आमचं लेकरं बाय आमच्या इथं पोरं टाकलेले तर उन्हात कुणा टाकलं, आम्हाला मर्डर बद्दल मर्डरच पाहिजे.
आम्ही उन्हात पाडायचं, आम्हाला बी त्यांचे लेकरं उन्हात पाडायचे. तर आमचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.